श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षीभूतम् भावातीतं भावाती तं तं भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही प्रपंचात जसा पैसा लागतो त्याप्रमाणे परमार्थात भाव लागतो प्रपंचात पैशाशिवाय चालूच शकत नाही परमार्थ होत नाही जसा तुमचा भाव असेल त्याप्रमाणे तुम्हाला देवाची होईल खांबातही देवाची झाली तर नामदेवाने दगडाच्या मूर्तीलाही जीव घातले तुम्हा सर्वांना गोपीची गोष्ट माहिती असेलच त्या गोपीला श्रीकृष्णाला जेवण घालायचं होते पण तिचा नवरा तिला जाऊ देईना त्यावर तिने सांगितले की हा देह तुझा आहे परंतु मनावर तुझा ताबा नाही असं म्हणून ती त्याच्याजवळ देह ठेवून श्रीकृष्णाकडे गेलीच की नाही त्याप्रमाणे आपण परमार्थात भाव ठेवणे जरूर आहे असे आपण नसते म्हणून काय उपयोग तो सर्वव्यापी आहे सर्वसाक्षी आहे असे आपण म्हणतो पण आपण पापाचरण करायला भेटू का तो आपल्याला पाहतो आहे असे पक्के वाटले तर आपल्याकडून कधीतरी पाप होईल का पण आपल्याला तसे वाटतच नाही आपल्यासारख्या आस्तिकाला हवा असे वाटते खरे पण हवाच असे वाटत नाही आपल्या प्रपंचातल्या मदतीसाठी देव हवा असे वाटते प्रपंच असावाच असे आपल्याला वाटते आणि भगवंत मात्र असला तर बरा असे वाटते याच्या उलट भगवंत असावाच आणि प्रपंच असला तर बरा असे वाटायला पाहिजे प्रपंचाची आवड असू नये पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी देहाने ते कर्तव्य करावे आणि मनाने मात्र अनुसंधान ठेवावे ज्या गोष्टी आपल्या मनाला खातात त्या न केल्या की आपला आपल्या विकारांवर ताबा येईल भगवंताच्या देखत आपल्याला करायला लाज वाटणार नाही अशीच कृती आपण करावी ज्यांना व्याप आहे ते लोक रडतात आणि ज्यांना व्याप नाही तेही लोक रडतात मग चूक कशात आहे पैसा सुख देतो का पैसा मिळवणे कठीण मिळाला तरी तो कायम राहील का याची शाश्वती नाही पैशाप्रमाणे इतर सर्व वस्तूंची गोष्ट आहे सर्व सुखी असा प्रपंचात कोण आहे प्रत्येकाचे काही ना काहीतरी गाराणे आहेतच प्रत्येकाला अशा वाटते की मी उद्या आजच्यापेक्षा सुखी होईल तो कधी पूर्ण सुखी होत नाही त्याचे गाराणे कधी संपत नाही प्रपंचातल्या सर्व वस्तू नाशवंत आणि दुःखरूप अशा आहेत म्हणून प्रपंच असत्य आहे हा अनुभव प्रपंच देतो त्या अनुभवाने प्रपंचात जो आसक्त होत नाही तो सुखी अनुभव विसरून जो आसक्त होतो तो, तो दुःखी सुख हे समजुतीमध्ये आहे आणि भगवंताचे होणे हीच समजूत तेवढी खरी आहे आजचे बोधवचन प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ